पाथर्डी तालुक्यातील मिरी येथील बस स्थानक परिसरातील अतिक्रमण सार्वजनिक बांधकाम विभागाने गुरुवारी हटवल्याने मिरी पांढरीचा पूल रस्त्याने आता मोकळा श्वास घेतला असला तरी काही छोट्या व्यावसायिकांना पुन्हा दुकान उभी करण्यासाठी जागाच उपलब्ध नसल्यामुळे या अतिक्रमण हटाव मोहिमेमुळे कही खुशी कही गम अशी अवस्था झाली आहे. मिरी येथील बसस्थानक परिसरात अतिक्रमण केलेल्या व्यावसायिकांनी 6 मार्चपर्यंत स्वतःहून अतिक्रमण काढून घेण्याचे आवाहन सार्वजनिक बांधकाम विभागाकडून करण्यात आले होते. त्यानंतर बहुतांश छोट्या मोठ्या सर्व व्यावसायिकांनी स्वतःहून अतिक्रमण काढून घेतल्याने सार्वजनिक बांधकाम विभागाची डोकेदुखी दूर झाली आहे. गुरुवारी 6 मार्च रोजी मोठ्या पोलीस बंदोबस्तामध्ये सार्वजनिक बांधकाम विभागाचे उपअभियंता वसंतराव बडे यांच्या मार्गदर्शनाखाली सकाळी 10 वाजता पांढरीचा पूल रस्त्याकडून अतिक्रमण हटवण्यास सुरुवात झाली. त्यानंतर बहुतांश सर्वच व्यावसायिकांनी काही वेळातच उर्वरित सर्व अतिक्रमण काढून घेतले. रस्त्याच्या मध्यापासून 12 मीटरपर्यंतचे अतिक्रमण प्रामुख्याने काढण्यात आले. या अतिक्रमण हटाव मोहिमेमुळे काही व्यावसायिकांची दुकान फ्रंटला आली तर काही दुकानदारांना मात्र जागेअभावी व्यवसायच बंद करण्याची वेळ आली आहे. तर काही व्यावसायिकांनी बस स्थानक परिसरातून टपऱ्यापत्र्याचे शेड उचलून बाजारतळाच्या मोकळ्या जागेत नेऊन मांडले आहेत. त्यामुळे आगीतून उठून फुफाट्यात पडल्यागत काहींची परिस्थिती झाली आहे. गावांतर्गत किरकोळ वाद वगळता अतिक्रमण हटाव मोहीम यशस्वीपणे पार पडली असली तरी सार्वजनिक बांधकाम विभाग आणि पोलीस प्रशासन वगळता महसूल आणि ग्रामपंचायत विभागाने मात्र या मोहिमेकडे सपशेल पाठ फिरवल्याचे दिसून आले. तर अतिक्रमण हटाव मोहिमेला सर्व व्यावसायिकांनी सहकार्य केल्याबद्दल सार्वजनिक बांधकाम विभागाचे उपअभियंता वसंतराव बडे यांनी मिरीकरांचे आभार मानत शेवगाव नेवासा नगर पाथर्डी या तालुक्याला जोडणारा मिरी महत्त्वाचा रस्ता असून या रस्त्यावर पुन्हा कुणीही अतिक्रमण करू नये, अन्यथा कोणतीही पूर्वकल्पना न देता अतिक्रमण हटवण्याची कारवाई केली जाईल, असा इशारा वसंतराव बडे उपअभियंता यांनी दिलाय. प्रतिनिधी मयूर मुखेकर, करंजी.